माझं नाव सुरेखा गणेश चव्हाण. माझी मुलगी आता तिसरीमध्ये शिकत आहे आता. अं, इथं आज आपण या आयडिया व्हिडिओबद्दल सगळ्या माता पालक मीटिंग मीटिंग भरवली आहे. तर अं, माझ्या गटाचं नाव मोबाईल आहे. माझ्या गटामध्ये सहा महिला आहेत. हे जसे व्हिडिओ चालू झाले आहेत, म्हणजे आज तीन वर्ष झाले हे व्हिडिओ आम्ही बघतो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये जे जे वेगळे वेगळे व्हिडिओ असतात त्याच्यामधनं आम्हाला भरपूर असा फायदा झाला आहे आणि मुलांनाही खूप फायदा झाला आहे. जसे की व्हिडिओ कॉल ग्रुपवर कसे केले पाहिजे, झूम मीटिंग, पौष्टिक आहार कसे घेतले पाहिजे, त्यांचा प्रौढांना पण कसा फायदा होतो, परत टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा केल्या जातात. आता कालचा एक व्हिडिओ मॅडमनी जो पाठवला होता हत्तीचा, तो व्हिडिओ रात्री मी मुलीला दाखवला. लगेच बघितल्याबरोबर ते म्हणते, मम्मी अरे ही तर पझलची गेम आहे. <laughs> म्हणलं हो पझलचीच गेम आहे, पण ते आवडीने बघतात. त्यांना वाटतं नाही आपल्याला पण आपल्याला जे माहिती आहे तेच व्हिडिओमध्ये दाखवतात, म्हणून ते पण आवडीने ते व्हिडिओ बघतात. आणि महिलांचं झालं तर महिला अशा कधी पहिले एकत्र जास्त येत नव्हत्या, पण आता व्हिडिओमुळं हा बाबा आपल्याला एक मीटिंग पण आहे, आपण सगळेजण व्हिडिओ बघतो, सगळे ऍक्टिव्हच आहेत. सगळ्यांना उलट वाटतं की एकत्र येऊन काहीतरी एक दिवस तरी आपल्या महिलांना फ्रीडम भेटला पाहिजे, की आपण काहीतरी केलं पाहिजे. एक मनोरंजन म्हणून त्या सगळेजणी येतात. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे एक जे ऍक्टिव्हिटी असतात झालेले असले तरी आम्ही नाही हे छान केलं होतं आपण हे करू आपण असं म्हणून त्या सगळ्याजणी परत परत त्या ऍक्टिव्हिटी करण्यासाठी उलट उत्सुक असतात की नाही आज एक दिवस जरी नाही जरी एखाद्या रविवारी आम्हाला मीटिंग जमली नाही तरी त्या म्हणतात ह्या रविवारी नाही जमली, पुढच्या वेळेस आपण एक तास जास्त बसू. पण बसतात, बोलतात सगळे एक विचाराने सगळे मीटिंगमध्ये, आणि आम्हाला ह्या गोष्टींचा खूप भरपूर असा फायदा झाला आहे. तुम्ही पुढच्या महिन्यात ज्यावेळेस आमची मीटिंग घेता त्यावेळेस ह्याच्यापेक्षा जास्त महिला असतील असं मी तुम्हाला आश्वासन देते. धन्यवाद.